नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. व्हिजन इंडिया प्री स्कूल चिक्केहळ्ळी या स्कूलचे दुसरे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. Nobel education and welfare society संचलित व्हिजन इंडिया प्री स्कूल चिक्केहळ्ळी या स्कूलचे दुसरे वार्षिक स्नेहसंमेलन अक्कलकोट शहरातील टिनवाला मंगल कार्यालय येथे दिनांक 17 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमास माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, उद्योजक रईस टिनवाला, माजी उपसभापती सिद्धार्थ गायकवाड, संजय डोंगराजे, श्रीशैल माळी, अखिल बागवान, इस्माईल फुलारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चिक्केहळ्ळी गावच्या सरपंच श्रीमती फतरुमा पटेल होत्या. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, थोर समाजसुधारक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांचे पूजन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. नोबेल एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे संस्था अध्यक्ष इरफान मुल्ला यांच्या हस्ते माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे व उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्कूल हेड ॲडव्होकेट श्रीमती मुल्ला यांनी करून स्कूलच्या प्रगतीचा अहवाल सादर केला. या प्रसंगी बोलताना माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेणे काळाची गरज आहे. सध्या स्पर्धेचे युग असून उच्च शिक्षणाची कास ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी धरावी. चिक्केहळ्ळी सारख्या भागात व्हिजन इंडिया प्री स्कूलकडून शैक्षणिक क्षेत्रात उत्तम काम सुरू आहे. या संस्थेने ग्रामीण भागातील विद्यार्थी घडविण्याचे काम करावे, असे म्हणत माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी वार्षिक स्नेहसंमेलनास शुभेच्छा दिल्या. शैक्षणिक वर्ष सन 2024-25 मधील विविध स्पर्धातील विजेत्यांना ट्रॉफी व मेडल देऊन माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या स्नेहसंमेलनात स्कूलमधील छोट्या मुलामुलींनी इंग्रजी, मराठी, हिंदी गाण्यांवर नृत्य सादर करून उपस्थित दर्शकांची मने जिंकली. या कार्यक्रमास पोलीस पाटील योगेश जाधव, कल्लप्पा ढोणे, शेटप्पा म्हेत्रे, सुधीर मचाले, सुरेश जमादार, मिलिंद देशमुख, कल्याणी पाटील, मल्लीनाथ भासगी, काशीनाथ चिकमळी, वाहिद हरकुड, पत्रकार नंदकुमार जगदाळे, स्वामीराव गायकवाड, राजेश जगताप आदींसह पालक, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगर परिषदेचे शिक्षक सुरवसे यांनी केले, तर आभार विद्यार्थिनी आसिफा जमादार यांनी मानले.
आजचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे आणि काही मुलांना त्यांनी पारितोषिक पण वितरण केलं, ज्यांनी ज्यांनी पॉईंट मिळाले त्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि इरफान मुल्ला व त्यांच्या सर्व मंडळींना मी मनापासून शुभेच्छा देतो. निश्चितपणे ही शाळा दिवसेंदिवस प्रगती करेल आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना एक चांगलं या स्पर्धेच्या युगामध्ये कुठल्याही स्पर्धेमध्ये जे मुलं निश्चितपणे ती मुलं तयार होतील, असं दर्जेदार शिक्षण त्यांच्याकडे निश्चितपणे मिळाल्याशिवाय राहणार नाही याचा मला विश्वास आहे. म्हणून अशा प्रसंगी बोलून परत एकदा या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला व त्यांच्या शैक्षणिक कार्याला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.